गणपती बाप्पामोरया. रात्रभर न्यूजपेपरचे वह्यांचे कागद टबामध्ये भिजत घातले. दुसऱ्या दिवशी वह्यांचे जे मागच्या वर्षीचे वह्यांचे पानं आहेत त्याचे गोळे केले गेले आणि गणपती बाप्पाचं स्ट्रक्चर तयार केलं गेलं. त्याच्यानंतर भिजत घातलेल्या कागदाचा लगदा करून मिक्सरला फिरवून घेतला गेला. त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ, मैदा घातला गेला आणि जो गणपती बाप्पाचं स्ट्रक्चर बनवलं होतं त्याच्यावरती लावून घेतला गेला. त्याच्यानंतर गणपती बाप्पाचे छानसे बोलके डोळे, सोंड कोरले गेले, बनवले गेले. हा आपला बनतोय दोन हजार चोवीसचा कागदापासून घरच्या घरी गणपती बाप्पा. तुम्हा सर्वांचं golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. हा कन्यारत्नाने दोन हजार चोवीसचा या वर्षीचा बनवलेला कागदापासूनचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा बसवायच्या एक दिवस अगोदर या पद्धतीने गणपती बाप्पाचं स्ट्रक्चर तयार झालं. यावर्षी खूप घाईघाई झाली गणपती बाप्पा बनवायला, तरी देखील छानसे गोंडस गणपती बाप्पा कन्यारत्नाने बनवले. गणपती बाप्पा छानसे बनवले गेल्यानंतर छान असा कलर दिला गेला. छान कलर दिल्यानंतर गणपती बाप्पांसाठी छान अशी शालीची धोती बनवली गेली. मस्त असे गणपती बाप्पाचे बोलके डोळे, हातामध्ये छानसा लाडू, मस्त गणपती बाप्पाचे देखणे रूप या वर्षीचे तयार झाले घरच्या घरी. आणि या गणपती बाप्पाचे विसर्जन देखील आपल्याला सहज करता येतील असे हे गणपती बाप्पा आहेत. मस्त अशी यांची धोती बनवलेली आहे, ती देखील घरच्या घरीच. खूप छान गोंडस रूप गणपती बाप्पाचे तयार झाले. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी यथावत गणपती बाप्पांचे यथावत पूजन करून आसनग्रस्त झाले. म्हणजेच यावर्षीचा घरच्या घरी आपण बनवलेला हा कागदाचा गणपती बाप्पा आपण बसवलेला आहे. खूप छान असे देखणे रूप आणि घरच्या घरीच छोटंसं डेकोरेशन, मस्त गोंडस असे गणपती बाप्पा आसनस्थ झाले. छोटीने देखील एक छानशी क्लेची मूर्ती बनवली. छान अशी गणपती बाप्पाची पूजा केली गेली आणि पाच दिवसांसाठी गणपती बाप्पाची छान अशी पूजा करूयात. सकाळ संध्याकाळ छान अशी आरती करून गणपती बाप्पांसाठी त्यांचे आवडते कलरफुल रव्याचे मोदक, उकडीचे मोदक बनवले. गणपती बाप्पामोरया. तुम्हा सर्वांना या वर्षीच्या श्री गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.